दैनंदिन पंचांग दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, श्री शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस, विश्वावसुनाम संवत्सर, ऋतू सौरवर्षा, दक्षिणायन, तिथी श्रावण कृष्ण तृतीया सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत, त्यानंतर श्रावण कृष्ण चतुर्थी, नक्षत्र पूर्वा भाद्रपदा, योग सुकर्मा, करण बव. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून सहा मिनिटांनी. सूर्यराशी कर्क, चंद्रराशी मीन. दिनविशेष मंगळागौरी पूजन, अंगारक संकष्ट चतुर्थी, संत बाळूमामा पुण्यतिथी, आदमापूर, जागतिक युवक दिन. या आहेत काही प्रमुख शहरांमधील संकष्ट चतुर्थी चंद्रोदय वेळा. आणि आजचा दिवस हा सकाळी आठ वाजून एक्केचाळीस मिनिटानंतर शुभ दिवस आहे.